Hi friends, Learn with Fun चॅनलमध्ये तुमचे हार्दिक स्वागत.
iyatta navavi प्रकरण नंबर आठवे, प्रकरणाचं नाव आहे
विषय भूगोल, अर्थशास्त्राशी परिचय.
अर्थशास्त्राशी परिचय. या प्रकरणाच्या खाली पान नंबर सहासष्ट वर जो स्वाध्याय आलेला आहे आणि त्या स्वाध्यायामध्ये जो उपक्रम आलेला आहे, तर यामध्ये विचारलेल्या सर्व प्रश्नांची उत्तरे आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चला तर सुरू करूया या प्रकरणाच्या खाली आलेल्या सर्व प्रश्नांची उत्तरे. आपल्याला प्रश्न क्रमांक पहिला दिलेला आहे.
वर्तुळातील प्रश्नचिन्हांच्या जागी योग्य माहिती भरून अर्थव्यवस्थेचे प्रकार स्पष्ट करा.
आपल्याला या ठिकाणी वर्तुळ दिलेला आहे, त्या ठिकाणी प्रश्नचिन्ह दिलेले आहे. तर प्रश्नचिन्हाच्या जागेवर आपल्याला योग्य माहिती भरून अर्थव्यवस्थेचे प्रकार आपल्याला स्पष्ट करायचे आहे. तर आपल्याला ते या पद्धतीने स्पष्ट करता येईल. यानंतर आपल्याला याच खाली प्रश्न क्रमांक दुसरा दिलेला आहे, त्यामध्ये आपल्याला अ दिलेला आहे.
स्पष्टीकरण लिहा. अर्थव्यवस्थेची सुरुवात घरापासून होते.
तर आपल्याला स्पष्ट करायचं आहे, उत्पन्न व खर्चाचा योग्य ताळमेळ बसावा यासाठी कुटुंब प्रमुखाला गरजांचा प्राधान्यक्रम निश्चित करावा लागतो. कारण कुटुंबाच्या गरजा अमर्याद असतात, त्यांची पूर्तता करण्याची साधने मात्र मर्यादित असतात. उत्पन्न व खर्च यांचा ताळमेळ बसवण्याच्या प्रयत्नास कौटुंबिक व्यवस्थापन असे म्हणतात. कौटुंबिक व्यवस्थापन व अर्थशास्त्र यात बरेचसे साम्य असते. याची प्रचिती गाव किंवा शहराचे व्यवस्थापन, राज्याचे व्यवस्थापन, देशाचे व्यवस्थापन, जगाचे व्यवस्थापन यातून येते. यास आर्थिक व्यवस्थापन असे म्हणतात. याच खाली आपल्याला आ दिलेला आहे.
भारताची अर्थव्यवस्था मिश्र स्वरूपाची असते.
भांडवलशाही अर्थव्यवस्थेत उत्पादनाची साधने खाजगी मालकीची असतात. समाजवादी अर्थव्यवस्थेत उत्पादनाची साधने समाजाच्या म्हणजे शासनाच्या मालकीची असतात. मिश्र अर्थव्यवस्था खाजगी आणि सामाजिक अशा दोन्ही क्षेत्रात कार्य करते. प्रचलित भारतीय अर्थव्यवस्थेचे वर्णन मिश्र अर्थव्यवस्था असे करतात, कारण सरकारी क्षेत्र व खाजगी क्षेत्र अशी दोन्ही क्षेत्रे एकाच वेळी या अर्थव्यवस्थेत आज अस्तित्वात आहेत. अशा प्रकारे आधुनिक भारताचा आर्थिक विकास साधण्यासाठी दोन्ही अर्थव्यवस्थांपेक्षा मिश्र अर्थव्यवस्थेला भारताने प्राधान्य दिले, म्हणून भारताची अर्थव्यवस्था मिश्र स्वरूपाची आहे. यानंतर आपल्याला याच खाली ही दिलेला आहे.
अर्थव्यवस्थेनुसार जगातील देशाचे तीन गट पडतात.
ते तीन गट पैकी एक आहे जर्मनी, जपान आणि अमेरिकेची संयुक्त संस्थाने. या देशांची भांडवलशाही अर्थव्यवस्थेचा यांनी स्वीकार केलेला आहे. कमाल नफा मिळविणे हा या अर्थव्यवस्थेतील मुख्य हेतू असतो. या अर्थव्यवस्थेत उत्पादनांच्या साधनांची मालकी आणि व्यवस्थापन खाजगी व्यक्तींकडे असते. दुसरा गट आहे चीन, रशिया. चीन, रशिया या देशांनी समाजवादी अर्थव्यवस्थेचा स्वीकार केला. सामाजिक कल्याण साधने हा या अर्थव्यवस्थेचा मुख्य हेतू असतो. या अर्थव्यवस्थेत उत्पादनाचे घटक एकत्रितरित्या संपूर्ण समाजाच्या मालकीचे असतात, म्हणजेच सरकारी मालकीचे असतात. आणि तिसरा गट आहे भारत, स्वीडन, युनायटेड किंगडम या देशांनी मिश्र अर्थव्यवस्थेचा स्वीकार केला. या अर्थव्यवस्थेचा मुख्य हेतू नफा व सामाजिक कल्याण यांचा योग्य सहसंबंध राखणे होय. या अर्थव्यवस्थेत सार्वजनिक व खाजगी क्षेत्राचे सहअस्तित्व असते. या विवेचनेवरून असे स्पष्ट होते की अर्थव्यवस्थेनुसार जगातील देशाचे तीन गट पडतात. यानंतर पुढे आपल्याला प्रश्न क्रमांक तिसरा दिलेला आहे.
खालील प्रश्नांची एका वाक्यात उत्तरे लिहा.
त्यामध्ये आपल्याला अ दिलेला आहे.
व्यक्तिगत किंवा कौटुंबिक व्यवस्थापन कोणत्या आर्थिक घटकांशी संबंधित असते?
व्यक्तिगत किंवा कौटुंबिक व्यवस्थापन हे मुख्यतः उत्पन्न व खर्च या आर्थिक घटकाशी संबंधित असते. इथं या शब्द आहे. यानंतर पुढे आपल्याला आ दिलेला आहे.
अर्थशास्त्र ही संज्ञा कोणत्या ग्रीक शब्दापासून बनली आहे?
अर्थशास्त्र ही संज्ञा आयकोनिमिया या ग्रीक शब्दापासून बनली आहे.
व्हिडिओ आवडला असेल तर लाईक या बटनावर क्लिक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणीला हा व्हिडिओ शेअर करा. कॉमेंट बॉक्समध्ये तुमचे नाव व गावाचे नाव कॉमेंट करा.
यानंतर याच खाली ई दिलेला आहे.
भांडवलशाही अर्थव्यवस्थेत उत्पादनाच्या साधनाची मालकी आणि व्यवस्थापन कोणाकडे असते?
भांडवलशाही अर्थव्यवस्थेत उत्पादनाच्या साधनांची मालकी आणि व्यवस्थापन हे खाजगी व्यक्तींकडे असते. यानंतर पुढे आपल्याला पुढचाही दिलेला आहे.
जागतिकीकरण म्हणजे काय?
जागतिकीकरण म्हणजे देशाच्या अर्थव्यवस्थेला जागतिक अर्थव्यवस्थेशी एकरूप करणे होय.
यानंतर पुढे आपल्याला सगळ्यात शेवटी उपक्रम दिलेला आहे. उपक्रममध्ये प्रश्न क्रमांक पहिला दिलेला आहे आपल्याला,
कोणत्याही एका भारतीय अर्थशास्त्रज्ञाची व त्याच्या अर्थशास्त्रातील योगदानाबद्दलची माहिती मिळवून वर्गात सादर करा.
आपल्याला कोणत्याही एका भारतीय अर्थशास्त्र शास्त्रज्ञाची व त्याच्या अर्थशास्त्रातील योगदानाबद्दलची माहिती मिळून ती वर्गामध्ये द्यायची आहे. तर या ठिकाणी मी माहिती देत आहे डॉक्टर अमर्त्य सेन यांची. या ठिकाणी ही माहिती आहे त्यांची माहिती अमर्त्य सेन यांची आणि त्यांचे अर्थशास्त्रातील योगदान त्याबद्दल माहिती आहे. त्यांना मिळाले पुरस्कार आणि सन्मान त्याबद्दल माहिती दिलेली आहे. यानंतर पुढे उपक्रममध्ये आपल्याला प्रश्न क्रमांक दुसरा दिलेला आहे.
तुमच्या कुटुंबाचे उत्पन्न व खर्च याचा विचार करून जमा खर्च पत्रक तयार करा.
आपल्याला एक नमुना दाखल एक आपल्या कुटुंबाचं उत्पन्न आणि खर्च याचा विचार करून जमा खर्च पत्रक तयार करायचं आहे. तर जमा खर्च पत्रक, कौटुंबिक माहिती, कुटुंबामध्ये किती व्यक्ती आहे, काय आहे, कोण कमावणार आहे. आता या ठिकाणी दिलेलं आहे पुढे उत्पन्न, खर्च, आवश्यक असणारा खर्च या ठिकाणी किती होतो त्यापैकी मिळालेल्या उत्पन्नापैकी मिळणाऱ्या उत्पन्नापैकी तो या ठिकाणी दिलेला आहे. त्यानंतर इतर खर्च कोणता आहे तो या ठिकाणी दिलेला आहे आणि हे सगळं होऊन होणारी बचत, उरणारे पैसे ते बचतमध्ये किती पडतात महिन्याला ते दिलेलं आहे. चला तर विद्यार्थी मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय, टेक केअर.
व्हिडिओ आवडला असेल तर लाईक या बटनावर क्लिक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणीला हा व्हिडिओ शेअर करा. कॉमेंट बॉक्समध्ये तुमचे नाव व गावाचे नाव कॉमेंट करा.